नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना मोठा धक्का. आठवा वेतन आयोगानंतर आता या प्रलंबित मागणीलाही सरकारची नकारघंटा, तर कर्मचाऱ्यांची पुन्हा निराशा. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायलाही विसरू नका. काही दिवसापूर्वी केंद्र सरकारने आर्थिक वर्ष 2024-25चा अर्थसंकल्प सादर केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात तिसऱ्यांदा सत्ता स्थापित केल्यानंतर अर्थमंत्री निर्मला सीतारमन यांनी पहिल्यांदाच संसदेत अर्थसंकल्प मांडला. खरं तर या अर्थसंकल्पाकडे अनेकांच्या नजरा होत्या. सरकारी कर्मचारी देखील या अर्थसंकल्पाकडे मोठ्या आशेने बघत होते. मात्र सरकारी कर्मचाऱ्यांची पुन्हा एकदा निराशा झालेली आहे. कर्मचाऱ्यांना यामुळे आता दुहेरी धक्का बसलेला आहे. केंद्रातील सरकारने आठवा वेतन आयोग संदर्भात आणि जुनी पेन्शन योजनेसंदर्भात आपली भूमिका पुन्हा एकदा स्पष्ट केली आहे. सोलापूरचे नवनिर्वाचित खासदार प्रणिती शिंदे यांनी संसदेत जुनी पेन्शन योजनेसंदर्भात प्रश्न उपस्थित केले होते. यावर उत्तर देताना सद्यस्थितीला जुनी पेन्शन योजनेतील संदर्भातील कोणताच प्रस्ताव सरकार दरबारी विचाराधीन नसल्याचे केंद्रातील सरकारने आता स्पष्ट केले आहे. यासोबतच आठव्या वेतन आयोगासंदर्भातही संसदेत प्रश्न उपस्थित केलेला होता. यावर उत्तर देताना याबाबतचाही प्रस्ताव सरकारकडे विचाराधीन नसल्याचे सरकारने अधोरेखित केलेले आहे. यानंतर आता जुनी पेन्शन योजनेसंदर्भात केंद्रीय वित्त सचिवांनी सुद्धा एक मोठी माहिती दिलेली आहे. जुनी पेन्शन योजना सरकारी कर्मचाऱ्यांना लागू होणार नाही असे वित्त सचिवांचे म्हणणे आहे. जुनी पेन्शन योजना आता आर्थिकदृष्ट्या व्यवहार्य नाही असे वित्त सचिव TV Somanathan यांनी सुद्धा स्पष्ट केले आहे. देशातील सर्वसामान्य नागरिकांसाठी जुनी पेन्शन योजना सरकारी कर्मचाऱ्यांना परत लागू करणे हानिकारक ठरणार नाही असे यावेळी स्पष्ट करण्यात आलेले आहे. त्यामुळे आता कर्मचाऱ्यांची मोठी निराशा झालेली आहे. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये, तोपर्यंत पाहत चला education tech YouTube channel. नमस्कार.